असं जर होतं मग असं जर हो- त्यांना म्हणायचं होतं तर त्यांनी निवडणूक पूर्व काळामध्ये शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं दिली का? म्हणजे हे खोटं बोलणारं सरकार आहे आणि केवळ आश्वासनं देऊन सत्ता तेवढी मिळवायची, काय वाटेल ते करायचं, सत्ता मिळवायची, सत्तेचा उपभोग घ्यायचा आणि जनतेला जेव्हा प्रश्न सोडवण्याची वेळ आली तेव्हा त्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं. आज शेतकरी कधी नव्हे एवढ्या अडचणीत आहे. खरं सांगतो, शेत शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, शेतकरी अजूनही आत्महत्येला कवटाळतो आहे. या सगळ्यांना आता इतका प्रदीर्घ अनुभव असताना सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू शकत नाही आणि त्यावरती पुन्हा त्यांच्या दुःखावरती ते मीठ टाकण्यासारखा प्रकार आहे. अतिशय दुर्दैवी स्टेटमेंट आहे.
रुग्णालयात द्यायला पैसे नाहीत, त्याच्यामुळे एका महिलेचा मृत्यू होतो. दुर्दैवी घटना पुण्याच्या एका हॉस्पिटलमध्ये घडली. या घटनेला जबाबदार कोण आहे?
या घटनेला माझ्या माहितीप्रमाणे जे हॉस्पिटलचं व्यवस्थापन आहे ते अतिशय बेजबाबदार, असंवेदनशीलपणानं वागलेलं आहे. त्या जे काही व्यवस्थापनाला सर्वस्वी जबाबदार धरलं पाहिजे, त्यांच्यावर एफ आय आर दाखल करून संबंधितांना अटक केलं पाहिजे, अशी माझी मागणी आहे.